शतकानुशतक अनेक रसिक प्रेक्षक रंगमंचावरचा पडदा उघडण्याच्या आधी ऐकत असतो, कलावंतांचं सादरीकरण बघण्यासाठी उत्सुक असतो. अशी घंटा, त्याचंही पूजन आपण करणार आहोत. त्याचप्रमाणे तंजावरचे सरफोजी राजे भोसले यांची संहिता आणि मराठी रंगभूमीचे जनक विष्णुदास भावे यांच्या संहितेचं पूजन आणि दीपप्रज्वलन करणार आहोत. मी मेघराज राजे भोसले यांना विनंती करतो व्यासपीठावरच्या मान्यवरांना घेऊन. डॉक्टर जब्बार पटेल, या सर्व मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन होत आहे. या शुभ
On Akhil Bharatiya Marathi Option D. On Marathi Natya.
यानंतर पुण्यातील
Ratna Marathi मीडियाला सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन दाबा आणि ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.